नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये आजी किशोरला सगळं सत्य सांगते आणि म्हणते, इन्स्पेक्टर किशोरला घेऊन जा. किशोर म्हणतो बाबा, आणि एजीचे पाय पकडतो आणि गायवाय करतो, मला फक्त एकदा माफ करा. आत्तापर्यंत मी तुमच्याबद्दल खूप गैरसमज करून घेतले, पण आत्ता मला कळतंय मी चुकीचा होतो. बाबा फक्त एकदा माफ करा. तो आता एवढा बोलत असतो आणि खूप गयावया करतो. येणे म्हणतो, इन्स्पेक्टर मला किशोरबद्दल काही शिकायत नाही, आमच्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला, सॉरी. किशोर आणि विराज म्हणतात, बाबा आम्हाला नाही वाटत तुम्ही दादाला माफ करावं, कारण त्याने खूप वेळा चुका केल्या. आता प्रमोद आणि विराज बरंच काही बोलत असतात, पण एजे म्हणतो, इन्स्पेक्टर तुम्ही येऊ शकता. इन्स्पेक्टर म्हणतात ठीक आहे आणि निघून जातात. एजे म्हणतो, मी वचन दिल्यामुळे तुला काही करू शकत नाही. आजी म्हणते, किशोर तू जेलमध्ये गेला पण तुला मी शिक्षा देणार. यापुढे आयुष्यभर तू घरात राहायचं नाहीस, चालता होय घरातून. आता सगळे शॉकून बघायला लागतात, खास करून दुर्गा. किशोर मनात म्हणतो, लीला, एजे हे सगळं तुमच्यामुळे झालं. मला माझ्या आईबाबांची शपथ, मी तुम्हाला बर्बाद करणार म्हणजे करणार. हात जोडून म्हणतो, आजी मी तुझ्या निर्णयाचा मान ठेवतो, मला मान्य आहे, मी जातो हे घर सोडून. आजी म्हणते, सरू लक्ष्मी दुर्गाला तिच्या खोलीत घेऊन जा. आता दोघी जातात, दुर्गाला पकडत म्हणतात, चला वहिनी. प्रमोद म्हणतो, खरंच बाबा तुम्ही आजपर्यंत आमच्यासाठी खूप काही केलं. विराज म्हणतो, आम्ही पण खूप चुका केल्या, पण ह्यापुढे आमच्याकडून काही चूक होणार नाही. I love you बाबा. विश्व म्हणतो, एजे सर हे सगळं जे काही केलं ना ते लीला वहिनीने, त्या तुम्हाला सोडवण्यासाठी अगदी खोलपर्यंत गेल्या आणि सगळं शोधून काढलं. जोपर्यंत लीला वहिनी तुमच्या पाठीशी ना तुम्हाला काही होऊ शकत नाही. हे जेवण तर खरंच Leela, thank you so much. आजी म्हणते, खरंच लीला तू या घरासाठी खूप काही केलं, या घराची खरी सून तूच आहे. लीला म्हणते, हे सगळं ठीक आहे, पण अंतराताई त्या कुठे? एजे तुम्ही त्यांचा शोध घेतला का? आजी म्हणते, खूप शोधलं पण अंतरा कुठेही सापडत नाही आहे. लीला म्हणते, एजे चला आपण पोलीस स्टेशनला जाऊया आणि अंतराताईची मिसिंगची कंप्लेंट नोंदवूया. हे जे म्हणतो, आपल्याला आजची रात्र जाऊ द्यावं लागेल. सकाळी लीला विचार करत असते, तेवढ्या तेज येतो आणि म्हणतो, लीला काय झालं? लीला म्हणते, मला अंतराताईंची खूप काळजी वाटते. तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, अंतरा फाल्गुनीच्या घरी आहे. लीला म्हणते, फाल्गुनी ताईच्या घरी ते कसं? आजी म्हणते, अंतरा रस्त्यात रडत बसली होती, तिला फाल्गुनीने बघितलं आणि घरी घेऊन गेली. लीला म्हणते, आजी चला आपण लगेच जाऊया.
आजी म्हणते, बाळा तू शांत हो आणि हे बघ, अंतराला घरी यायची अजिबात इच्छा नाही आहे. लीला म्हणते, अशी कशी इच्छा नाही, आपण समजावू. आजी म्हणते, बाळा थांब जरा, सगळं व्यवस्थित होणार, तू घाई नको करू. तेवढ्या तेजेला फोन येतो, तो बाजूला निघून जातो आणि आजी पण जाते. लीला आता फाल्गुनीला फोन करते. तेवढ्यात अंतराचा आवाज येतो. लीलाला कळता कामा नये की मला सगळंच आठवायला लागलं. आता मात्र लीला खूप हादरते. रूममध्ये लक्ष्मी सरूला म्हणत असते, सरू बघितलं, पुन्हा एकदा लीला जिंकली. सरू म्हणते, वहिनी ती मॅच कधी खेळली? लक्ष्मी म्हणते, मूर्ख कुठली, तुला कळतं का सरू, त्या लीलाने किशोर भाऊजींना घराबाहेर काढलं. तिने आपले प्लॅन एजेंना सांगितलं तर? सरू म्हणते, वहिनी तुमचा आणि दुर्गा वहिनीचा? हो हो ती सांगू शकते. लक्ष्मी म्हणते, का तू या प्लॅनमध्ये सामील नव्हती? सरू म्हणते, तसं नाही वहिनी, पण सगळे प्लॅन तुम्हीच केले ना. लक्ष्मी म्हणते, सरू आपण लग्नाच्या पहिले ती अंगठी चोरली. सरू म्हणते, हो वहिनी, आणि कालिंदीला आपण पैसे देऊन विकत घेतलं आणि तिला कामाला लावलं. आता काय काय केलं हे दोघी पण सांगत असतात आणि म्हणतात, जर एजंटला कळालं आपण लीलाला एवढा त्रास दिला तर? पण सरू मात्र अजून पण सांगत असते. लक्ष्मी म्हणते, सरू सरू. ती आता तिला पकडते आणि मागे तोंड करते. ते एजे सगळं ऐकत असतो. आता दोघी रडत म्हणतात, आता आपलं काही खरं नाही. तेवढे तेजे बेल वाजवायला लागतो. आता सगळेच बाहेर जातात. हे जे म्हणतो, मला वाटलं आता सगळं ठीक होणार, किशोर बाहेर गेला, पण नाही, त्याच्यासारखं कारस्थान करणाऱ्या अजून या घरात आहे. विराज आणि प्रमोद म्हणतात, बाबा तुम्ही कुणाबद्दल बोलताय? हे जे म्हणतो, सरू लक्ष्मी तुम्ही आत्ता जे बोलत होता ते सगळ्यांना सांगा. सर्वांनी लक्ष्मी हात जोडून म्हणतात, ए जे माफ करा. हे जे मोठ्याने ओरडतो, तुम्हाला तर शिक्षा मिळणारच, पण जर लेट केलं तर शिक्षा वाढत जाणार. तो आता बोलायला लागतो. तेवढ्यात लक्ष्मी हात जोडून म्हणते, ए जे तुम्ही काही पण शिक्षा द्या, फक्त आम्हाला बोलायला लावू नका. हे जे म्हणतो, तुम्ही लीलाला त्रास दिला आणि काय केलं, मला सांगून तिला घराबाहेर काढलं का? तर तिने चूक केली होती. आता तुम्ही चूक केली, तुम्ही घराबाहेर जायचं. दोघीजणी खूप गयावया करतात, पण एजे काय ऐकत नाही. ते आता म्हणतात, लीलाई, आणि हात जोडून उभे असतात आणि म्हणतात, आम्ही कुठं जायचं, प्लीज आम्हाला माफ करा. आता एजे मोठ्याने ओरडतो, सांगितलं ना घराबाहेर जा. आता दोघी जायला लागतात. लीला म्हणते, थांबा. हे जे म्हणतो, लीला तुला माहिती आहे का तुझ्या विरोधात यांनी काय काय कारस्थानं केले? लीला म्हणते, हो मला सगळंच माहिती आहे. आता सगळे शॉकून बघायला लागतात. लीला म्हणते, तुमची आणि अंतराताईंची ॲनिव्हर्सरी होती, तेव्हा मी जे काय केलं हे सगळं यांनी करायला लावलं. ह्या दोघींनी मला खूप म्हणजे खूप त्रास दिला. ती आता बरंच काही सांगून म्हणते, सरू लक्ष्मी तुम्ही घरात राहू शकता.
आता लीला अंतराकडे जाते आणि दोघी बोलत असतात. तेवढी एक गाडी येते, दोघींनाही पकडतात आणि गाडीत घालतात आणि एका ठिकाणी बांधून ठेवतात. लीला मोठ्याने ओरडते, कोण आहे समोर या ना, हिंमत असेल तर. किशोर म्हणतो, welcome welcome लीलाई, अंतराई. लीला म्हणते, तुझ्यासारखा नीच माणूस मी कधीही पाहिला नाही. किशोर म्हणतो, तुझ्यामुळे आणि त्या एजेमुळे मला माझ्या बाळाचाही जीव घ्यावा लागला. दुर्गा मोठ्याने ओरडते, किशोर, आणि त्याच्या कानाखाली देते. असे जण अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.